नमस्कार श्रोते हो, मी Archana Ravindra Shirke Mauli kathakathanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत एक भाकर तीन चुली, लेखक देवा झिंजाड. कष्ट एके कष्ट. चालून चालून पायांचे तुकडे पडायची वेळ आली तरीही त्या बायांनी सांगितलेलं पाटाचं सुरू असलेलं काम काही पारूला लवकर दिसेना. गेले 5 दिवस सासर सोडल्यापासून घारखिंडी, गावडेवाडी, बेल्हा, राजुरी, आळेफाटा, तिथून पुन्हा माघारी आळेफाटा, राजुरी, तिथून पुन्हा बेल्हा, रानमळा, म्हस्केवाडी अशी 101 किलोमीटरची पायपीट करून ती पार थकून गेली होती. ही सगळी पायपीट आडमार्गानं केली असल्यानं पायाला, पोटऱ्यांना, गुडघ्यांनाही काही ना काही खरचटलं होतं. एवढं करूनही नेमकं कुठं जायचं हे काहीच तिच्या डोक्यात नक्की नव्हतं. नातेवाईकांकडे तर कुठल्याही परिस्थितीत जायचं नाही एवढं मात्र मनाशी पक्कं ठरवून पारू चालत होती. आपल्यामुळं कुणालाही त्रास नको ह्या विचारात ती वेड्यासारखी रानोमाळातून अनोळखी शिवारं तुडवत चालत होती. तिचा स्वाभिमान तिला कुणापुढंही झुकू देत नव्हता. आपले भोग आपणच भोगायचे अन पुढं जायचं अशा विचारात असतानाच तिला मोठमोठ्या मशिनींचा धाड धाड असा आवाज ऐकू येऊ लागला. मोठमोठ्या लॉऱ्या दगडमाती घेऊन जाताना दिसू लागल्या. तिला थोडंसं हायसं वाटलं. कुकडीच्या पाटाचं काम सुरू असलेल्या ठिकाणी ती पोहोचली. मोठमोठे खडक फोडण्यासाठी सुरुंगाची भोकं पाडणाऱ्या मशिनी तिथं सुरू होत्या. जमिनीच्या पोटात उतरून अनेक बायाबापे टिकाव, फावडी, पहारी घेऊन मोठा पाट बनवायचं काम करत होते. फोडलेल्या दगडांचे तुकडे घमेल्यात भरून बाया एका ठिकाणी ढीग करीत होत्या. शेकडो माणसं राबत होती. तिला थोडंसं माणसात आल्यासारखं वाटत होतं. ती पाटाच्या कडच्या झाडाखाली उभी राहून त्या सगळ्या काम करणाऱ्या लोकांकडं कुतूहलानं आणि मोठ्या आशेनं बघू लागली. पाटाच्या वरच्या बाजूला काही म्हाताऱ्या बाया लहान लेकरांना सांभाळत बसल्या होत्या. झाडाला बांधलेल्या झोळ्या लहान लेकरांच्या जीवाला जोजवीत होत्या. काही बायांचं मशिनींना पाणी मारायचं काम सुरू होतं. लेकूरवाळ्या बाया झोपेतून उठून रडणाऱ्या लेकरांना पदराआड करून पाजत होत्या. तेवढाच आराम त्यांच्या जीवाला, असं पारू मनातल्या मनात म्हणत होती. एवढं मोठं काम तिनं कधीच पाहिलं नसल्यानं ती हरकून गेली होती. इथं नक्कीच काहीतरी काम मिळन म्हणून तिचं मन आनंदलं होतं. ऊन वाढलं तशी दुपारची जेवायची सुट्टी झाली.
माणसं पाटाच्या वर येऊन वेगवेगळ्या झाडाखाली बसून भाकर तुकडा खाऊ लागली. नवरा बायको जोडीनं जेवताना पाहून पारूलाही वाटलं, जर आता आपलं मालक असतं तर म्या बी जोडीनं कामाला आले असते, जोडीनं काम केलं असतं, एक दिलानं कष्ट करून दमून भागून भाकर तुकडा खाल्ला असता, लेकरांना वाढवलं असतं. ह्या कडू आठवणींचा आवंढा तिनं मूकपणे गिळून टाकला. आता जर तरच्या गोष्टी करून काय फायदा असा विचार करून ती त्या पृथ्वीच्या छाताडावर ओरखडलेल्या निर्जीव पाटाकडं पाहत राहिली. लोकांची जेवणं उरकत आली. काहींनी दगडाची उशी करून तर काहींनी घमेली उशाला घेऊन डुलका घ्यायला सुरुवात केली. बाया माणसं दात कोरत तर कोणी मिश्री लावत बसत. पारू झाडाखालून उठून एका बाईजवळ जाऊन भीत भीतच विचारू लागली, व्हय व अक्का, इथं मला काम मिळन काय व? डोक्यावरला पदर सावरत त्या बाईनं तिच्या आराम करत आडव्या पडलेल्या नवऱ्याला विचारलं, व्हय व, ह्या बाईला काम मिळन का व इथं? त्या बाईचा नवरा पडल्या पडल्याच पारूकडं वर खाली पाहत म्हणाला, कोणला ग इंद्रे? हिला? व्हय हिलाच. काही माणूस नाही काय? इंद्री खेकसली. नाही ग, तसं नाही, पण ही एवढी गोरीपान बाई चांगल्या घरातली दिसतीया, ही काय करायची पाटावरचं जडीपाचं काम? इंद्रीच्या नवऱ्यानं सहज शंका काढली. आव बघा की दादा मला काम, म्या कुठलं बी काम करीन, बघा तेवढं, मला लई गरज हाय व. पारूनं हात जोडून विनवणी केली. तिच्याकडं बघत बघत इंद्रीचा नवरा उठला. बसल्या बसल्याच त्यानं पाटाच्या खालच्या बाजूच्या आंब्याच्या झाडाकडं मान वर करून पाहिलं, पण त्याला जे हवं होतं ते नीट दिसेना म्हणून तो उभा राहिला. पुन्हा खाली बसून हळू आवाजात पारूला म्हणाला, मुकादम त्या आंब्याच्या झाडाखाली जेवतोय, त्याचं जेवण झालं की त्याच्याकडं आपुण्या जाऊन त्याला विचारू. तिनं होकारार्थी मान डोलावली. इंद्री पारूला तिचं नावगाव विचारू लागली. घरी कोण कोण असतं, शेती किती, हे प्रश्न इंद्री विचारत असतानाच तिच्या नवऱ्यानं तिला मध्येच थांबवून पारूला म्हणाला, चला हात धुतल्यालं दिसत्यात मुकादमाने, चला जाऊ. तिला घेऊन इंद्री आणि तिचा नवरा उठून वहाणा घालून आंब्याकडं निघाले. आंब्याच्या झाडाच्या गार गार सावलीखाली चांगले सदरे, पायजमे, पॅन्टी घालून 5-6 माणसं जेवण करून टापा झोडीत बसली होती. मुकादमानं ह्यांना येताना पाहिलं. जवळ आल्यावर मुकादमानं त्याला विचारलं, काय र पोपट्या, काय उचल बिचल पाहिजे का काय र?
नाही जी, उचल बिचल नाही. ह्या बाईला आपल्याक कुठं काम लागल का हे विचाराया आलतो. गरीब गरजू हाय बिचारी. पोपट एकदम अजिजी करत बोलला. पारूच्या शरीराकडं वर खाली न्याहाळत मुकादम त्याला म्हणाला, नाही र, आता कुठलं काम, हाय तीच लोक लई झाल्या ती. हे ऐकून पारूला वाईट वाटलं. ती डोक्यावरचा पदर नीट करीत आर्जवी स्वरात म्हणाली, आव साहेब, लई गरज हाय व मला, बघा ना तेवढं कामाचं. नाही सांगितलं ना एकदा मी, नाही म्हणजे नाही. मुकादम गुरकला. हे ऐकून पोपट घाबरून म्हणाला, चला चला, नाही म्हणत्यात मुकादम. पारूचा चेहरा एकदम पडला. काम नाही मिळालं तर खावा काय आणि राहावा कुठं ह्या विचारानं ती अजून काळजीत पडल्यानं पुन्हा त्या मुकादमासमोर पदर पसरून विनंती करू लागली. आव साहेब, कसलं बी काम द्या, करीन व मी. तुला नाही सांगितलेलं समजतं का नाही? अय राम्या, या बाईला म्हणावं निघ इथून. मुकादम वैतागला. त्याचं बोलणं ऐकून रामा पुढं येऊन मुकादमाच्या कानाजवळ जाऊन काहीतरी कुजबुजला. ते ऐकून पुन्हा मुकादम म्हणाला, हे बघ, आत्ताच मला राम्याने सांगितलंय की आमची स्वयंपाक करणारी बाई परवापासनं कामावर येणार नाही, तर तिच्या जागी तुला काम करावा लागल. दररोज 15-20 माणसांचा आणि 2 टायमाचा स्वयंपाक करावा लागल. रात्रीचा बी स्वयंपाक करून मगच घरी जावा लागल. त्यासाठी आम्ही इथलीच आसपासची बाई ठेवीत असतोया. तुला तसं जमत असल तर सांग मला. पारू मान डोलवत आनंदानं म्हणाली, चालेल व, करीन की म्या स्वयंपाक. ठीक आहे मग. राम्या, हिला हिचा पगार आणि बाकीचं समज समजून सांग, मग मायाक पाठवून दे. मुकादम तिच्या शरीराला खालून वर न्याहाळत बोलला. पोपट आणि इंद्री हे सगळं ऐकून थोडीशी सुखावली. ती दोघं पारूकडं बघत बघतच कामावर निघून गेली. पारूला तिची जबाबदारी समजावून सांगण्यासाठी रामा तिला घेऊन स्वयंपाकासाठी तयार केलेल्या तात्पुरत्या पत्र्याच्या शेडकडं निघाला. जाता जाता त्यानं तिचं नाव विचारून घेतलं. तिथं पोहोचल्यावर तिथल्या बाईला म्हणाला, ऐ येवले मावशे, ही पारू ही तुया जाग्यावर स्वयंपाकाला ठेवायची आहे, तवा हिला सगळं नीट समजून सांग. तेल, मीठ, पीठ कुठं कुठं काय काय ठेवलंय ते दाखवून दे. व्हय सांगते रे रामा, मला बी जायचं नव्हतं, पण काय करीतो, इथं भाकरी थापून थापून आणि मसाला वाटू वाटू पार माझं खवाटं दुखून आल्यात. आता नाही होत वयोमानानी, पण एवढ्या लोकांचा स्वयंपाक होणार आहे का या बाईला? येवले मावशी तिच्याकडे बघत म्हणाली.
रामा थोडासा चाचरतच नाराजीच्या स्वरात बोलला, अगं मावशे, होईल का न्हाय हे मला न्हाय माहिती, पण नव्या बाईला कशाला अगोदरच घाबरून देतीस ग तू? तुला जायचं तर जा ना तू. बरं बाबा, न्हाय घाबरवत वला, जा तू आता. सांगते हिला मी बैद्वार समद समजून सांगते. येवले मावशी पुटपुटली. तो पुन्हा कामावर परतला. पारूनं येवले मावशीच्या पाया पडून काम समजून घेतलं. लगेच झाडून झुडून घ्यायलाही लागली. येवले मावशीनं तिला तिचं गाव विचारलं, पण ती तिला नीट उत्तर देईना. तेव्हा मावशी समजुतीच्या स्वरात म्हणाली, हे बघ पोरे, या आधी इथं तुयासारखी तरणी ताटी पोर सैपाकाला होती, पण ती जास्त दिस टिकली नाही. म्हणजे? टिकली नाही म्हणजे ग मावशे? पारूनं काळजीनं विचारलं. म्हणजे तरणी पोर आणि जीवाला घोर असं असतंय ग बाई, टिकून दिली जात नाही. येवले मावशी जोराचा सुस्कारा टाकतच बोलली. हे ऐकून पारू थोडी काळजीत पडली. खाली मान घालून विचार करू लागली. तेवढ्यात येवले मावशी पुन्हा म्हणाली, अगं पारू, म्हणून तुला तुझं गाव विचारलं, म्हणजे तू रातच्या स्वयंपाक हा दिस माळाच्या आत उरकून तपल्या घरला जाशील. मावशे, मला गाव नाही आणि घर बी नाही ग. पारू कळवळली. म्हणजे ग? समद नाही सांगता यायचं मला आता, पण गाव नाही. पारू खाली मान घालून बोलली. अगं बाई, मग दिस तर कसा बी निघून जातोय ग, पण रातच्याला कुठे जाशील तू? येवले मावशीनं तिच्याकडं वर खाली बघत काळजी व्यक्त केली. आता कुठं जाऊ म्या मावशे, झोपन इथंच. असं नाही ग जमायचं, इथं कशी काय करशील मुक्काम? त्या मुकादमाची लई वाईट नजर हाय. तू यासारखी तरणी ताटी गोरीपान बाई म्हणल्यावर अवघड हाय ग. येवले मावशी काळजीनं बोलली. मग काय करावा ग मावशे, तूच सांग काहीतरी इगूत. पारू तिच्याजवळ जात म्हणाली, याक काम कर, मपली पोर येणार हाय बाळातपणाला, तू चाल मापल्या घरी. मला बी जास्ती काम होत नाही, तेवढीच थोडीफार मदत होईन तपली मला. येवले मावशीचं हे वाक्य ऐकून पारूच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. ती पटकन तिच्या पाया पडून म्हणाली, हे उपकार कवाच इसरणार नाही ग मावशी मी तुपलं. पारू हळवी झाली. त्यानंतर येवले मावशीनं सगळी भांडी कुंडी कुठं काय काय ठेवलेलं आहे, त्या वस्तू, सरपण कुठून आणायचं, कुणाला कुठला पदार्थ आवडतो, किती भाकरी करायच्या, किती कालवण करायचं, सगळं समजून सांगितलं. रात्रीच्या स्वयंपाकाला दोघीही लवकरच लागल्या. पारूच्या कामाचा झपाटा पाहून येवले मावशी अवाकच झाली.
16 भाकरी टाकून, काटवट धुवून, टोपलं झाकून, सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवून पारू सरपण तोडून ठेवायला कुऱ्हाड शोधायला लागली. तेव्हा येवले मावशी म्हणाली, अगं पारू, तू तर कामाला वाघीण आहेस ग. अशी काम करीत राहिली तर तुला कुणीच कटाळणार नाही बघ. पारू थोडीशी सुखावली. तिला तिच्या सासूची आठवण झाली. सासू ही अशीच कौतुक करायची, नेहमी लढण्यासाठी बळ द्यायची. पण सासू गेली आणि त्यानंतर घराच्या सुखाला ओहोटी लागल्याची आठवण तिला भावनाविवश करून गेली. शेवग्याच्या कालवनाच्या पातेल्यावर झाकण ठेवलं. भाकरीचं टोपलं शिक्यावर ठेवून पत्र्याच्या खोलीला बाहेरून कडी लावून दोघी येवले मावशीच्या घरी पायी पायी निघाल्या. चालता चालताच येवले मावशीच्या काळजात पारूनं घर करून ठेवलं. तिच्या परवडीची कर्मकहाणी ऐकून येवले मावशी गहिवरून गेली. चालताना थबकली. तिला काय बोलावं ते सुचना. डोळ्याला लागलेली आसवांची धार पुसताना ती म्हणाली, पारू, बाईच्या जातीनं डोळ्यातलं पाणी दडवूनच सासरी पाणी भरायचं असतंय ग. म्या पण लई भोगलं ग. एकुलता एक ल्योक ममईला होता, तो बी रेलेचा रूळ ओलांडताना गाडीखाली सापडला. त्याला जाऊन वरिसय नाही झालं तर मपलं मालकय बी गेलं. म्हणून आता दुसऱ्याच्या भाकऱ्या भाजणं नशिबी आलंय बघ. हाय ते बरंच हाय. पारूलाही वाईट वाटलं. येवले मावशीला समजावताना ती म्हणाली, नको रडू अली मावशी, तुला म्या मावशी म्हणलंय ना आता, त्वा मला आधार दिलाय ना, म्या तुला कधी बी अंतर नाही देणार. येड्या बाबळीच्या मागं सूर्यानं आपला मुक्काम हलवला होता. घरी स्वयंपाक करायला सरपण लागल म्हणून येवले मावशी काट्या कुट्या मोडायला लागली. पारूही तिला मदत करू लागली. येवले मावशी तिला म्हणाली, राहू दे ग पारू, नको मोडू तू. ह्या येड्या बाबळीचा एखादा काटा घुसायच्या तुपल्या बोटात. ह्या आमच्या चोंबूत गावात कुठून एवढ्या येड्या बाबळी माजल्यात काय माहिती. थोडं पुढं गेल्यावर उसाच्या पाचटापासून बनवलेल्या एका छपराकडं बोट करत, हे आपलं सपार, असं येवले मावशी म्हणाली. दोघीही सपरात गेल्या. येवले मावशीनं चिमणीत घासलेट भरून चिमणी लावली. दोघींनी मिळून भाकर कोड्यास केलं. लेकरांची आठवण चघळत पारूनं भाकर खाल्ली. थकून भागून दोघीही लवणल्या. स्त्री भोगाच्या गोष्टी बराच वेळ सपराच्या कानावर पडत राहिल्या. कधी डोळा लागला ते कळलंच नाही. पारूला बऱ्याच दिवसांनी अशी गाढ झोप लागली होती. ती कुठल्या तरी स्वप्नात हरवून गेली. तिच्या स्वप्नात कुणीतरी एक माणूस येऊन तिला उठवतोय आणि पुन्हा वडगावला चल म्हणतोय.
पण पारू मात्र जागची हालत नव्हती. त्या माणसाचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता, पण तो सारखा म्हणत होता, उठ पारू, उठ, चाल, तुझी वटी भरायची, चाल पारू चाल, हा बुक्का पुसून टाक, हा घे कुंकवाचा करंडा आणि कपाळावर लाल जर्द कुकू लावून आहेव बायांमध्ये जाऊन बस. या स्वप्नात ती बरळू लागली. नाही नाही, मला नाही यायचं, मपलं कुकू गेलंय, मपला बुक्का कुठाय, मपला बुक्का कुठाय. तिचा आवाज ऐकून मावशी जागी झाली. पहिल्यांदा ती घाबरली. चिमणी न लावताच पारूला गदगद हलवून जागी करत विचारू लागली, अगं काय झालं ग पारू? तिनं कुकवाचं स्वप्न तिला सांगितलं. ते ऐकून दोघी विधवा बुक्क्याच्या आणि कुंकवाच्या विचारात पुन्हा गढून गेल्या. दोघींची जाती वेगवेगळ्या ठिकाणी होती, पण भरडल्या गेलेल्या दोन विधवा बायका एकमेकींना धीर देत राहिल्या. रात्र विचारात सरली. नवख्या गावातली पहिली सकाळ कामानच झाली. सगळं उरकून पारू आल्या मार्गानं कामावर जायला निघाली. तेव्हा येवले मावशी म्हणाली, हे बघ पारू, आपलं कामाशी काम ठेवायचं, कोणच्या नादी लागू नगस. तुयासारखी तरणी ताटी बाई बघितली की त्या भाडखाऊ मुकादमासारखी लोक लगेच लाळ गाळीत येत्याल. काही लागलं सवरलं तर आम्हाला सांग, त्यो लई चांगला माणूस आहे. व्हय मावशी, तू सांगशील तसंच करीन म्या, येते म्या आता, पारू थोडीशी काळजीच्या स्वरात म्हणाली. पारू पाटाच्या कामावर पोचली. सगळी झाड झूड करून लगेच स्वयंपाकाला लागली. मुकादमाच्या माणसानं गवारीच्या शेंगा आणून दिल्या होत्या. पाट्यावर मसाला वाटून पारूनं कालवण शिजायला टाकून भाकरी करायला सुरुवात केली होती. तेवढ्यात एक जण घाई गडबडीत येऊन म्हणाला, आवो बाई, मुकादमाने हे मटण पाठवलंय, एवढं करून ठेवा चांगलं. पाटावरल्या मुकादमाच्या वरचा साहेब येणार आहे आज दुपारच्याला, समजलं का? व्हय, करीते. भाकरी थापता थापताच ती खाली मान घालून उतरली. भाकरी झाल्यावर तिनं पुन्हा मटणासाठी मसाला वाटायला घेतला. मटण शिजायला घातलं. जेवणाची येळ झाली. सगळं आवरून ती पत्र्याच्या खोलीच्या बाहेरच्या जांभळ्याच्या झाडाखाली येऊन बसली. थोड्या वेळानं रामा स्वयंपाक उरकलाय का नाही हे पाहायला आला, तर त्याला स्वयंपाकाचा एकदम खमंग वास आला. त्यानं तिला विचारलं, झाला का सगळा स्वयंपाक? व्हय, झालाय व. डोक्यावरचा पदर सावरत ती हळू आवाजात म्हणाली. मीठ बीठ व्यवस्थित हाय ना सगळं? मुकादम लई खडूस माणूस हाय आणि आज त्याचा साहेब यायचाय. एक तर तुपला आज पहिला दिवस हाय आणि काही बिघाडलं तर टाकायचं कामावून काढून. रामा धोतर सावरत थोड्या समजुतीच्या स्वरात म्हणाला.
व्हय व्हय, सगळं चांगलं केलंय, पण तेवढं मटण काय मला चाटून पाहता आलं नाही व. म्या खात नाही ना. बघता का कसं काय झालंय ते? तिनं खाली मान घालूनच विचारलं. नाही बुवा, म्या बी नाही खात, नाही तर बघितलं असतं. असं म्हणून त्यानं कुणाला तरी हाक मारून बोलावून घेतलं. त्या माणसाला मटणाची चव घ्यायला सांगितली. त्यानं चव घेऊन सांगितलं, लईच झणझणीत आणि भन्नाट झालंय व. त्याचं हे बोलणं ऐकून पारू मनातून खुश झाली. रामा थोड्या वेळानं सगळ्यांना घेऊन आला. आल्यावर मुकादमन साहेबाची नजर पारूवर पडली. ती कांदा चिरत होती. तिनं सगळ्यांना हात धुवायला पितळ्या समोर दिल्या. हात धुवून जेवायला वाढण्यात आलं. बसलेल्या माणसांच्या मधोमध कालवणाचं पातेलं अन टोपलं ठेवून ती सरपण तोडायला बाहेर निघून गेली. सगळी माणसं भरपेट जेवली. साहेब तर पारूच्या स्वयंपाकाचं खूप कौतुक करू लागला. तो म्हणत होता, असं मटण तर म्या कधीच खाल्लं नव्हतं बुवा. वाह, काय चव हाय या बाईच्या हाताला. सरपण चुलीजवळ ठेवता ठेवता पारू हे ऐकत होती. मनातल्या मनात सुखावत होती. मुकादमही भयंकर खुश झालेला दिसत होता. मुकादमानं अगदी तिच्या जवळ जाऊन खूपच स्तुती केली. तिला वर खाली न्याहाळत बराच वेळ बघितल्यानं पारू जागच्या जागी अवघडून गेली. सगळी माणसं जेवून गेल्यावर रामा आणि बाकीची चार माणसं जेवायला बसली. त्यांनीही गवारीच्या शेंगांच्या कालवनाची तारीफ केली. तिला अजून बरं वाटलं. तिनंही जेवून घेतलं. संध्याकाळचा सगळा स्वयंपाक करून पारू सूर्य मावळायच्या वेळेला येवले मावशीच्या घरी पोहोचली. दुपारीच माहेरी आलेल्या येवले मावशीच्या लेकीची ओळख करून देताना येवले मावशी म्हणाली, उजा, तुला सांगितलं ना ग, ती ही पारू बरं का ग, वनवासी हाय बिचारी. दोघींनी एकमेकींकडे पाहिलं, ओळख करून घेतली. पारू पटकन चुलीसमोर जाऊन कामाला लागली. जेवणं झाली. जेवल्यावर झोपताना पारूनं उजाच्या सुजलेल्या पायांना काशाच्या वाटीनं चोळायला सुरुवात केली. तेव्हा उजा तिला म्हणाली, अगं नको चोळू ग, कशाला उगाच तुला त्रास. तेव्हा उजाचा पाय स्वतःच्या मांडीवर घेत पारू म्हणाली, आव गर्भारपणात बरं असते चोळल्यालं, थोडं बरं वाटन तुम्हाला. उजाला थोडा आराम पडला. घर झोपलं. पारूचं कामावर जाणं येणं चांगलं सुरू झालं होतं. काहीही अडचण नव्हती. 2 महिन्यांनी उजाला पहिल्या मुलीवर मुलगा झाल्यानं येवले मावशीचा आनंद गगनात मावत नव्हता.
पारू दिसभर तिकडं काम करून पुन्हा रातभर उजाच्या पोरासाठी जागत होती. उजाला बहिणीसारखी जीव लावत होती. सकाळीच उठून पोराला न्हाऊ माकू घालूनच कामाला जात होती. उजाही पारूला चांगला जीव लावत होती. पारूला मायेचा आधार मिळाला होता. दोघीजणी एका आईच्या पोटातून आलेल्या नसूनही सख्ख्या बहिणीसारख्या राहत होत्या. उजाचं बाळंतपण आणि त्यानंतरची सगळी कामं पारूने अगदी सख्ख्या बहिणीसारखी केली होती. 4 महिन्यांनी उजा तिच्या सासरी परतली होती. कुठेही जा, कष्टाला पर्याय नव्हताच. कितीही कष्ट पडले तरी त्याचं तिला काहीच वाटत नव्हतं. ती जगण्यासाठी वाटेल ते करायला तयार होती. स्वाभिमानानं कष्ट एके कष्ट करत जगत होती. मुकादम पाटाच्या कामावर कमी आणि पारूच्या स्वयंपाकावर जास्त लक्ष देत होता. तिथंच पडीक राहत होता. लोक कुजबुजत होती. पारू मात्र त्याच्या सगळीकडं दुर्लक्ष करून कामाशी काम ठेवत होती. वर्ष होऊन गेलं तरी मुकादम पारूला त्याच्या जाळ्यात ओढू शकला नव्हता. पारू भोळी जरी असली तरी खूप खमकी होती. त्यामुळं मुकादमानं आजवर भोगलेल्या बायांसारखं पारूला सहजासहजी भोगणं त्याला शक्य होत नव्हतं. त्याचे सगळे चाळे पारूच्या लक्षात येत होते. पण तिची बोटं दगडाखाली सापडलेली असल्यानं ती त्याच्या जास्त नादी लागत नव्हती. येवले मावशीलाही सांगत नव्हती. एकट्या तरुण विधवा बाईचा गैरफायदा घ्यायला समाजातले प्रत्येक पुरुष कसा टपलेला असतो हे पारूचा नवरा वारल्यानंतर जिला तिला सगळ्या चांगल्या प्रकारे कळून चुकलं होतं. तरीही ती अजिबात हरत नव्हती. तिथं जाईल तिथल्या माणसांच्या पोटात शिरून राहत होती. कष्टानं सगळ्यांना जिंकत होती.